या वर्षीची म्हणजेच 2026ची मकर संक्रांत खूप खास आहे. या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. हा असा दुर्मिळ योग आहे जिथे सूर्यदेवाची उपासना आणि भगवान विष्णूंची भक्ती एकत्र घडणार आहे. पण या दिवशी नक्की काय करावे, पितरांची सेवा कशी करावी, अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला टाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू जर आपण गाईला खाण्यासाठी दिली तर घरातील पित्र तृप्त होऊन आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी संपेल, अडलेली कामे मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. संक्रांतीचा दिवस हा परिवर्तनाचा आणि पुण्याचा दिवस असतो. या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्या. सकाळी स्नानाच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकून स्नान करा. यामुळे शरीर शुद्धी होते आणि नकारात्मकता दूर होते. तांब्याच्या कलशात पाणी, तीळ आणि लाल फूल घेऊन सूर्यदेवाला अर्घ्य द्या. या दिवशी तीळ, गूळ, नवीन धान्य, तांदूळ सोडून इतर ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत नात्यांमधील कटुता दूर करा. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो. हा काळ पितरांच्या मुक्तीसाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. या दिवशी पितृसेवा नक्की करावी. एका पात्रात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाका. दक्षिण दिशेला तोंड करून हे पाणी पितृभ्यो नमः म्हणत म्हणत अर्पण करा. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे पितरांना गती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद लाभतात. पितरांच्या नावाने पूर्वजांना अन्नदान करा. 2026ला एकादशी असल्याने तांदळाची खिचडी देऊ नका, त्याऐवजी फळे किंवा तिळगुळाचे पदार्थ द्या. 2026च्या संक्रांतीला एकादशी असल्याने काही विशेष खबरदारी घेणे खूप गरजेचं आहे. एकादशी असल्यामुळे या दिवशी तांदूळ किंवा खिचडी खाऊ नका. महाराष्ट्रात संक्रांतीला खिचडी खाण्याची प्रथा आहे, पण यावर्षी ती दुसऱ्या दिवशी द्वादशीला खावी. सुवासिनींनी वाण लुटताना त्यात तांदळाचा वापर करू नये. संक्रांतीच्या दिवशी कोणाशी वाद घालू नका किंवा अपशब्द बोलू नका. या पवित्र दिवशी मांसाहार किंवा मद्यपान पूर्णपणे वर्ज्य असावे. या दिवशी झाडे तोडणे किंवा पाने खुडणे अशुभ मानले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण करावे आणि त्याचे पुण्य पितरांना अर्पण करावे. ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा 108 वेळेस आपल्याला जप करायचा असतो. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायणात जात असतो. हा काळ पितरांसाठी खूप महत्त्वाचा असतो. जर तुमच्या घरात पितृदोष असेल किंवा कामात सतत अडथळे येत असतील तर या संक्रांतीला काळ्या तिळाने तर्पण नक्की करा.
एकादशी आणि संक्रांतीचा योग तुमच्या पितरांना मोक्ष मिळवून देण्यासाठी उत्तम असा मानला जातो आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो. घरामध्ये अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जाते. त्याचबरोबर अडलेली कामं जी आहेत तर ती आपली मार्गी लागत नाही. एखादा आपला छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय असेल तर तो आपला व्यापार व्यवसाय जो आहे तर तो व्यवस्थितपणे चालत नाही. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व समस्या आपल्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर हा करायचा आहे. फक्त एखादा ज्यावेळेस आपण उपाय करतो किंवा एखादी आपण ज्यावेळेस सेवा करतो तर ती पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायची असते. त्यावेळेसच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. संक्रांतीचा हा काळ आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी घेऊन येत असतो. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, नजरबाधा, नजर चे जे काही दोष असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी या दिवशी खूप प्रभावी असे हे उपाय केले जातात. उपाय ज्या वेळेस आपण करतो त्यावेळेस मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन न देता आपल्याला हे उपाय करायचे असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर भगवान सूर्यदेवांच्या आदित्य हृदय स्तोत्रांचं पठण हे आवर्जून करावं. आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी दक्षिण दिशेला तोंड करून पितृ अष्टक स्तोत्रमचं पठण आवर्जून करावं. ह्या सर्व छोट्या छोट्या सेवा असतात, ह्या सेवा जरी आपण केल्या तरीही आपल्याला त्याचा चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळतो. त्याचबरोबर हे जे काही प्रभावी असे उपाय असतात तर ते देखील आपल्याला करायचे असतात. काय होतं, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये असेल, मुलांमध्ये असेल, आई वडील असेल, त्यांच्यामध्ये सतत भांडण होत असेल, घरामध्ये एकोपा नसेल, शांती नसेल, सतत अडचणींचा आणि दुःखांचा आपल्याला सामना करावा लागत असेल, आलेला पैसा हा आजारपण आणि अडचणींमध्ये, दुःखांमध्ये खर्च होऊन जात असेल, माता लक्ष्मी ह्या आपल्यावरती प्रसन्न नसेल, तर तुमच्या ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरामध्ये सकाळी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त अगदी भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे कमेंटमध्ये ओम पितृभ्यो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्या पितरांच्या आपल्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गायीची सेवा करणे हे कोटीपटीने पुण्य देणारे मानले जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीच्या शरीरात 33 कोटी देव आणि सर्व पितरांचा वास असतो. मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो तेव्हा गायीची सेवा केल्याने पितृदोष दूर होतो, पितरांना सद्गती मिळते ग्रहांची शांती होते, विशेषतः सूर्य आणि शनी ग्रहाचे अशुभ प्रभाव कमी होतात. संक्रांतीला केलेले गोग्रास दान हे अश्वमेध यज्ञासारखे फळ देते असे मानले जाते. शक्य असल्यास गाईला स्वच्छ पाणी पाजावे, तिची पूजा करावी, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करावेत. गाईला प्रदक्षिणा घालणे म्हणजे पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासारखे आहे. संक्रांतीला गाईला किमान 3 प्रदक्षिणा घालाव्यात. गाईच्या पाया पडताना तिच्या पाठीवर असलेल्या सूर्यकेतू नाडीला म्हणजे खदक्याजवळ स्पर्श करावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. 2026मध्ये संक्रांतीच्या दिवशी एकादशी असल्याने गाईला खाऊ घालण्याच्या वस्तूत थोडा बदल करावा लागेल. एरवी आपण गाईला खिचडी किंवा पोळी देतो, पण एकादशीला खालील काही विशिष्ट वस्तू ज्या आहेत तर त्याच आपल्याला गाईला द्यायच्या. ह्या वस्तू जर आपण दिल्या तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर ते नक्कीच दूर होतील. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तीळ आणि गुळाचे मिश्रण असलेले लापशी म्हणजेच काय तर थोडेसे तीळ आणि गुळ जे आहे तर ते एकत्र करायचे आहे, किंवा हे जर शक्य नसेल तर फळ घ्यायचं आहे, कोणतं एखादं फळ घेऊ शकता. एकादशी असल्यामुळे गाईला गव्हाची पोळी किंवा तांदूळ देण्याऐवजी हिरवा चारा आणि त्यासोबतच गूळ तीळ एकत्र करून द्यावेत. संक्रांतीला तीळ हे उष्णता आणि ऊर्जेचे प्रतीक आहे, तर गूळ हा सूर्याचा कारक आहे. गाईला हे अर्पण केल्याने तुमच्या शरीरातील आणि आयुष्यातील अडथळे दूर होऊन भरभराट होत असते. त्यामुळे तीळ गूळ जे आहे तर ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. जे पांढरे तीळ असतात तर ते घ्यायचे आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे, याचं मिश्रण एकत्र करायचं आणि हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. हे शक्य नसेल तर एखादं फळ खाऊ घाला, फळ शक्य नसेल तर हिरवा चारा जरी खाऊ घातला तरीही चालेल. गाईला चारा घालताना आपल्याला आपल्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि शक्य असेल तर या दिवशी गाईच्या पायाखालची थोडीशी माती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. यामुळे आपल्या घरामधील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होत असते. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.